updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कुरळप ग्रामपंचायतीत स्वच्छतेचा आदर्श उपक्रम. कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत कुरळप ग्रामपंचायतीत एकत्रित श्रमदानाचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात सांगली जिल्हा भाजप उपाध्यक्ष अशोक पाटील तात्या, सरपंच डॉक्टर मदन शेटे, उपसरपंच प्रणिता भालकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालय परिसर, सर्व सोसायटी, जिल्हा मध्यवर्ती बँक परिसर तसेच बसस्थानक परिसरात मोठ्या उत्साहात स्वच्छता मोहीम पार पडली. एक दिवस, एक तास, एक साथ या घोषवाक्याखाली पार पडलेल्या या श्रमदानात अंगणवाडी सेविका, आशा सेविका, महिला बचत गट सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. या मोहिमेद्वारे मुख्यमंत्री पंचायतराज स्वच्छता अभियानाला प्रभावी प्रतिसाद देत ग्रामस्थांनी स्वच्छतेचा संदेश दिला. ग्रामपंचायत कार्यालयापासून ऐतवडे खुर्द वशी रस्ता मेन चौकापर्यंत संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या या सामूहिक उपक्रमामुळे स्वच्छ गाव सुंदर गाव या संकल्पनेला खऱ्या अर्थाने बळ मिळाले. शिराळा तालुका प्रतिनिधी सलीम सुतार.